नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शन धारकांना अत्यंत महत्त्वाची अपडेट, RBIचे जीवन प्रमाणपत्र आणि पेन्शनवर अत्यंत महत्त्वाचे अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर महत्त्वाचे अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. भारतीय रिझर्व्ह बँकेने पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र आणि पेन्शनवर अत्यंत महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने थेट जीवन प्रमाणपत्रासाठी आदेश देण्याऐवजी पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र जमा करण्यासाठी डिजिटल सेवा जीवन प्रमाण सुरू केलेले आहे. पेन्शनधारकांना ऑनलाईन किंवा जीवन प्रमाण केंद्रावर जाऊन बायोमॅट्रिक प्रमाणीकरणाद्वारे जीवन प्रमाणपत्र सादर करता येणार आहे. यासाठी पेन्शनधारकांना आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि इतर आवश्यक माहिती देऊन बायोमेट्रिक पडताळणी करावी लागणार आहे. RBIने निर्देशित केल्यानुसार जीवन प्रमाणपत्र जमा करण्याची प्रक्रिया चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पेन्शनधारकांना राष्ट्रीय सरकारी सेवा पोर्टल किंवा जीवन प्रमाण ॲपच्या मदतीनेच नोंदणी करावी लागणार आहे. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर देऊन OTPद्वारे सुद्धा प्रमाणीकरण करावे लागणार आहे. पेन्शनधारकांचे नाव, PPO number, bank खाते आणि बँकेचे नाव यासारखी आवश्यक माहितीही पेन्शनधारकांना भरावी लागणार आहे. बायोमॅट्रिक पडताळणीनंतरच डिजिटल जीवन प्रमाणपत्र तयार होणार आहे, ज्याची नोंदणी ID मोबाईलवर SMSद्वारे सुद्धा प्राप्त होणार आहे. याशिवाय RBIने पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र जमा करण्यात येणाऱ्या गैरसोयीची दखल घेतली असून बँकांना यासाठी डिजिटल सेवा सुरू करण्यास आणि जे वृद्ध किंवा आजारी आहेत त्यांच्यासाठी घरी जाऊन जीवन प्रमाणपत्र जमा करण्याची सुविधा देण्यास सांगितलेले आहे. जर जीवन प्रमाणपत्र जमा न केल्यामुळे पेन्शन थांबली तर ती त्वरित पूर्ववत करण्याची आणि वेळेत पेमेंट न झाल्यास 8% दराने मोबदला देण्याची सूचनासुद्धा RBIने दिलेली आहे.